गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, 8:15 वाजलेत आणि आपण आलो आहे. मोटर चालू, मळ्यात आलो होतो आपण. एक मिनटं, मळ्यात आलो होतो आपण तर इथं मोटर चालू आहे आणि हा आपला ऊस आणि इकडं रस्त्याचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आपण ऊस बांधला आहे आणि आपल्याला ह्यालाच पाणी सोडायचं होतं. पण परिस्थिती अशी दिसते की चुलत्यांनी मोटर चालू केलेली आहे. तर बघू आपण पाट वगैरे करून घेऊ आणि नंतर उद्या पाणी सोडू. उद्या दिवस पाळी प्लस रात्री. अशा पद्धतीचा ऊस आहे. बांधून घेतला मित्रांनो. काय होतं, थोडंसं रस्त्याची अडचण होती इथं, त्याच्यामुळं बांधून घेतला आहे. तर याला खताचा डोस असा दिलेला आहे आपण, 2 बट्टी स्पेशल जे ऑर्गॅनिक खत आहे ते 2 पोती दिलेली आहेत. एक पोती भू ॲग्रो, हे पण भू ॲग्रो ऑर्गॅनिकच आहे. NPKमध्ये दिले आपण 10-26-26. आणि ध्रुवी गोल्ड म्हणून एक टाटाचं प्रॉडक्ट आहे, त्याच्यात कॅल्शियम, सल्फर हे सगळे कंटेंट आहेत. तर ते एक 25 किलो दिले. तर आजच बहुतेक मोटर चालू केलेली आहे. त्याचा आपण थोडासा हे पाट वगैरे व्यवस्थित करून घेऊ आणि बघू उद्या पाणी सोडू, कारण ह्यांचं आज, कारण आजच चालू केलं, आज काय होणार नाही अजून यांचं. पाणी सोडून गेलेत आपले चुलते. तर हा आपला ऊस आणि इथं मोडलेला आहे, थोडीफार मोडामोड होणारच. चला पाट करून घेऊ आणि बाकीचे नंतर नियोजन करू. तर मित्रांनो आपण इथं पाणी भरून ठेवले. आपण आलो शिरखेळ्यात, लोकरे मावा पडला होता, त्याच्यावर आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे आता. तर त्यासाठी आपण कंटेंट घेतले बघा. हे आपला pH balancer आहे, pH control करतो. त्याच्यानंतर आपण इथं आणले 13-40-13, त्याच्यानंतर हा आहे आपला स्प्रे ॲडिटिव्ह. त्याच्यानंतर आपण हे वापरतो आहे गन्ना मास्टरचं मास्टर केन 50 मिली. त्याच्यानंतर हे ज्युपिटर 555 क्लोरीफायरिपॉस आणि सायपरमेथ्रिन हे लोकरी माव्यासाठी. असे सगळे आपण कंटेंट घेतलेत आणि त्याचं एक मिश्रण बनवलं आहे मस्तपैकी आणि आपण आता चालू करणार आहे. कारण लोकरी मावा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मावा चांगलाच पडला आहे. आज दिवसपाळी पाणी पण आहे, म्हटलं पटकन एक 3-4 पंप येते सकाळ सकाळ मारून घ्यावे. 9:15 वाजलेत आता. चला तर मित्रांनो, पंप मारून आलो आपण मळ्यात जेवण करून आणि इकडे चुलत्यांच्या ह्याच्यावर चालू होतं, त्यांचं आता 2, 2:15ला झालं. त्याच्यानंतर आपण ऊस जो बांधलेला आहे त्याच्यावर पाणी लावलं आहे. काय झालं, आपण पहिलं दारं चालू केलं होतं, पण ही सगळी माती मोकळी असल्यामुळं जरा दारी तिकडे 4 साऱ्यांच्या आपण सोडलं तर दारी मोठी व्हायला लागली. माती मोकळी असल्यामुळे सगळं वाहून जायला लागली, माती आवळली नाही ना अजून. त्याच्यामुळं आपण परत निर्णय घेतला की सगळे नळ्या तोट्यांनी सोडू. डिझेल उद्या रविवार आहे, उद्या दिवसभर लाईट आहे, रात्रभर लाईट आहे, होऊन जाईल म्हणून आपण परत तो निर्णय घेतला. सकाळ आणि संध्याकाळी घरघरी चांगलं भिजल, कारण इथं तुम्ही बघू शकता किती मोठं दार फुटलं. माती मोकळी आहे ना, एक पाणी झालं की माती आवळल, मग काय विषय झाला नसता. ते पहिल्या पाण्याला जरा जास्त माती ढिली असल्यामुळं आपण निर्णय घेतला की तोट्यांनी सोडू, 2 दिवस का भिजाना, चांगलं घरघरीत भिजेल. झालं तर 5 मिनिटात लाईट जाईल. 2:50ला लाईट जाते, 2:48 झाले, 2च मिनिटात जाईल. भर तर झालेली आहे सगळी आता व्यवस्थित. पाऊस लागेल मार्गी. हे थोडंसं ह्या बाजूला थोडंसं मागं राहिलं आहे, ठीक आहे. आपण आलोय मित्रांनो गाण्यात. तर जमिनीची परिस्थिती बघा, हे असं आता ह्या स्टेजला आलं आहे, भिजवायला आलं आहे. काल भिजवायचं होतं पण जरा प्रॉब्लेम झाला त्यामुळे राहिलं.
कांडी पण अशी पकडायला लागलेली आहेत. काय काय कांडे स्ट्रॉंग आहेत, काय कायला अजून जाडी आलेली नाही आहे. जर पाहिलं तुम्ही तर हा ऊस बघा, त्याला अजून काय जाडी आलेली नाही आहे, अशी जाडी आलेली नाही आहे. माणूस झाकून जातोय. वरती आपण स्प्रे पण घेतलाय त्याची. हे असं माणूस झाकून जाईल हात वर करून, एवढी उंची झालेली आहे. तर आता मला असं, एक मिनिट हा. आता मला असं वाटतंय की शुक्रवारी हे भिजवावं आणि 2-3 दिवस, 3-4 दिवस थोडा वापसा कंडिशन आली की ह्याला खत टाकून घेऊन ह्याची मोठी भरणी करणे नियोजन करावं लागेल याचं. भर लांबवून चालणार नाही आता. गहू मित्रांनो आपला असं उगवून आलाय. मळ्यातल्या विहिरीचं पाणी बघा कमी झालंय, पण तुम्हाला सांगतो तिकडे एक, दोन, ते तीन आणि चार, चार मोटर ॲट अ टाईम चाललेत बघा, रात्रंदिवस चालू असतात. चार मोटरीला पण पाणी हालत नाही. तेच आपण उसाला सोडलं होतं, अजून काही झालं नाही. कडेला एक एक दोन सारे आलेत फक्त, बाकी काय आले नाहीत. बघू, नाही तर आज रात्रपाळी पण आहे, परत सोडू वाटलंच तर रात्रपाळीला. चांगलं तेटलं दिसतंय बघा, असं तेटलं तर वरपर्यंत दिसतंय. वेळ लागणार. शेरखेळ्यात पण पाणी सोडले आपण. शेरखेळ्यात अर्धं पाणी चाललंय, अर्धं पाणी आपल्या भावाने घेतलंय. कांदा भिजवतोय, तर म्हणलं त्याच्याबरोबर शेरखेळ आणि वरचंही ना पण भिजवून निघेल. चला जरा गाडीत पेट्रोल कमी आहे, पेट्रोल पंपावरती जाऊन जरा पेट्रोल भरून येऊ आणि मग तसं शेरखेळ्यात जाऊ.
इनामात चालू केलं मित्रांनो आपण ऊसावरती. उन्हात जरा तडाखा वाढायला लागलाय. म्हटलं परत 8 दिवस शुक्रवारी दिवस पाळी येणार, हे पण भिजून घ्यावं. शिरखेळा झाला, आता इनामात सोडले. दोन्ही दारी चालू केले, तिकडचं पण चालू केले. तिकडून त्या चार साऱ्यांवर सोडले, इकडून चार साऱ्यांच्यावर सोडले. 2 वाजले, मळ्यात जायचं आहे आपल्याला. किती झाले बघून या. लाईट जायला आता 20-25 मिनटात. तर मित्रांनो, कडाच्या चार साऱ्या झाल्या होत्या, त्या ॲडजस्ट केलेत, त्या बंद केल्यात आणि बाकी सगळीकडे थोडं थोडं ॲडजस्ट केलं आहे. काय काय मॅक्सिमम बऱ्याच अर्ध्या राहिलेले आहेत. आज रात्रपाळीला भिजून निघेल. चला तर आजचा व्हिडिओ. कांदे लावलेत मित्रांनो आपण, तर कांदे लागलेत व्यवस्थित. हे असं लक्ष दिलं तुमच्या, मस्त लागलेत, भिजवलेत काल. आणि तिकडे हरभरा लावला विहिरीपाशी. तर मित्रांनो, गेली लाईट, आपल्याला जायचं आता खंडाळा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. धन्यवाद.